Gondia विधानसभा येथील माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसमधून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र माजी आमदार गोपालदास अग्रवाल हे पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसी करणार असल्याचे संकेत आहे. गेल्या अनेक दिवसापासून ते भाजपमध्ये अस्वस्थ होते. अखेर आज पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला आहे. गेल्या अनेक दिवसापासून ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र आता दिल्लीवरून त्यांचा पक्ष प्रवेशाला ग्रीन सिग्नल मिळाल्याची माहिती आहे. गोपाल अग्रवाल हे काँग्रेसकडून दोन वेळा विधान परिषद तर तीन वेळा विधानसभेत सदस्य राहिले आहे. मात्र दोन हजार एकोणवीस निवडणुकीदरम्यान त्यांनी मोदी लाटेत भाजप प्रवेश केला होता. भाजपने उमेदवारी ही दिली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते भाजपात अस्वस्थ होते. अखेर त्यांनी आज भाजपाच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला असून काँग्रेसमधून घरवापसी करणार असल्याची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे दोन महिन्यापूर्वीच माजी आमदार रमेश कुथे यांनी भाजपमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यानंतर पुन्हा एक माजी आमदार आणि भाजपला सोडचिठ्ठी दिल्याने पूर्व विदर्भात भाजपाला मोठा धक्का समजला जात आहे. विशेष म्हणजे गोपाल अग्रवाल यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे आमदार सहसराम कोरोटे, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दिलीप बनसोड, काँग्रेस पदाधिकारी यांची उपस्थिती असल्याने ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार हे मात्र निश्चित झाले आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये भाजपाला पुन्हा एक मोठा धक्का बसला आहे. Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.